रामकृष्ण हरी मंडळी. तर बघा आता पेरण्या फिरण्या तर होऊन पण बरेच दिवस झालं. तुम्हाला दाखवलं होतं की आमची पेरणी झालेली, तर आता पेरणी झाली आणि ज्वारी पण कशी एक नंबर आली. चला तर बघू आपली ज्वारी. तर ही आहे बघा आपली मंडळी ज्वारी. तर आता आहे का ना हे निसवली चांगली आणि आता ह्याचा हुरडा पण तयार होतोय आता लगेच. तर ही बघा आपली ज्वारी आहे, आहे का ना एकच नंबर आली का ना चांगली. असे केस म्हणजे चांगले आहे का नाही, केस राहत ह्याला, पण हे आता लगेच हे पळून गेलं ना सगळं की चांगला हुरडा बनतं ह्याचा. तर अशी आली बघा ज्वारी. आणि आमची ज्वारी कोणची माहिती आहे का? ही मालदांडी ज्वारी म्हणतात आमच्याला. आमची ज्वारी एक नंबर आहे का ना, पांढरशुपट ज्वारी असते. तरी अशी आली ज्वारी. ह्याला पाणी दिलेलं आहे बरं का, म्हणतात नाही ते बिन पाण्याची. पाणी दिलेलं आहे पण एकदम माळ रानावर पिकवली सगळी. इथं बघितली ना तर सगळी दगडच आहे ते. असल्या रानामध्ये सुद्धा आहे का ना असली एक नंबर ज्वारी आणली. पण कष्ट करावं लागतं, कष्टशिवाय कोणचंच काम होत नाही. तर आहे का ना ह्याला भरपूर कष्ट लावलेले तर तेव्हा ही ज्वारी अशी आली. तर तुमच्या इकडे पण कशा ज्वारी आल्या असत्या ते मला नक्की सांगा बरं का. हे बघा आता आहे ना माझ्या डोक्याला पण उंच, डोक्याच्या पण उंच गेले का. इकडे बघा म्हणजे असं टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने ज्वारी आली. कुठं थोडं पाणी कमी बसलं तिथं थोडी कमी आली, काही जागेवर भरपूर उंच झाली. तर आता माझ्या ह्या डोक्याच्या पण वर गेली. तर बघा ज्वारीतले आहे तर झिपरी ज्वारी आहे, मालदांडी आहे, पुन्हा दगडी आहे, जूट, 4-5 प्रकार आहेत बघा तरी.
ज्वारीचा प्रकार किती येतात? जूट, हा, चार प्रकार आहेत ज्वारी.
आणि तुम्हाला माहिती आहे ना ते पहिलं हायब्रेड पण होतं ज्वारीसारखं, पण आता ते हायब्रेड आपल्या इकडे नाही जास्त पेरीत कोणी.
हो,
बाजरी कुठं कुठं असते पण ते हायब्रेड तर कुठंच नाही. तर चला आता पुढं बघू आपण. इकडं बघा, थोडं पाणी कमी पडले म्हणून इथं थोडी अशी झाली, कमी आली. आणि तिकडं असं एकदम चांगली आली ज्वारी सगळी.
आणि आपण ज्वारी कुठे पिकवली माहिती आहे का?
माळरान,
नुसतं माळरान बघा इकडे काय आहे.
कारण आमचं पूर्ण सगळा डोंगर भाग आहे आमच्या इकडं, त्याच्यामुळे आहे का आमची रानं सगळी माळावर येतं. आणि सगळी जास्त म्हणलं तर जास्त रानात दगडं पण आहेत. आणि ह्या वर्षी आम्ही दगडं याचून काढणार आहेत, कारण पेरताना कुळविताना त्या कुळवात इतकी मोठी मोठी दगडं येतात आडवी. त्याच्यामुळे आम्ही ह्या उन्हाळ्यात आहे का ना तसली मशीन तरी आणणार आहेत दगडं गोळा करायची, नाही तर मग हातानं तरी, आता पोचतर हातानंच याचलेली आहेत, पण असं आम्ही आता हातानंच गोळा करून टाकणार आहेत, कारण पैशाची पण बचत होती. त्याच्यामुळे आहे का ना असं हे करणार आहेत, दगडं याचून काढणार आहेत हातानेच. एक दोन बाया लावायच्या नाही तर घरच्या घरी याचायची. तर अशी आली ज्वारी आपली.
साखर बी पडायला लागली की ह्याच्यावर. चिकुटा.
साखर चिकुटा असतो ती चिकुटा, ह्याच्यावरची साखर खात्यात ना, ह्याच्यावर साखर पडली का ती खात्यात.
हा हा. तर हुरडा तयार व्हायला तरी किती दिवस लागते?
ह्याला होय आणि चांगले 15 दिवस लागते ना बघा.
15 ते 20 दिवस जाते हुरडा तयार व्हायला.
हा 15 ते 20 दिवस पक्क जाते ना, कारण आता निसवून चांगले सगळे असे कणस तयार झाल्यात आणि हुरडा पकायला फक्त आणि 15-20 दिवस जातात. आणि एक महिना दीड महिना हुरडा होत आला की झालं पुन्हा लगेच ज्वारी वाळायला सुरुवात होते. पकला हुरडा की हुरडा खायला लसणाची चटणी ही लय भारी लागतो. आम्ही व्हिडिओ पण टाकणार आहेत हुरड्याचा, तर नक्की बघा. आणि हुरडा खायला पण यायचं बरं का.
आणि बघा आमच्याकडे जास्त म्हणलं तर डुकराचा पण ताप आहे बरं का, पण ह्या वर्षी जास्त डुकरांना ताप दिला नाही. नाहीतर का आमच्या पूर्ण कडानं सगळ्या डुकरांना साड्या बांधलेल्या असतात त्या डुकराच्या व्यवस्था आहे, म्हणजे डुकरं आतमध्ये येऊ नयेत, नाश करू नयेत म्हणून ती फक्त आता आम्ही तार तरी लावली तेवढीच. नाहीतर आहे का ना दरवर्षी 101 साड्या लावावं लागत होत्या चौकून रानाला.
आणि ह्या वर्षी असं झालंय की काँग्रेस असताना 50 वर्ष असं सरकार होतं, त्यांच्याच्यानं शक्य झालं नाही.
हा.
त्यानंतर बीजेपी आली, बीजेपीनं 15 वर्ष राज्य केलं, त्यांच्याच्यानं शक्य झालं नाही.
काहीच
पण बिबट्यानं एवढं शक्य करून दाखवलंय, लाईट बंद केली आणि दिवसा लाईट चालू केली.
<laughs> की रात्रीची लाईट बंद केली आणि दिवसाची लाईट चालू केली.
बघा आता लाईट आली आहे सध्या. संध्याकाळी बी आहेच लाईट एक 10 वाजेपर्यंत, असं नाही 12 आणि 1 आणि 3 वाजेपर्यंत.
हा, कारण जिकडे तिकडे बिबट्याचा जास्त हुरसुळा उठलेला आहे, त्याच्यामुळे आहे का ना त्या भीतीसाठी बरेच असं धोकादायक झालेलं आहे बिबट्यामुळं की हे झालेलं आहे. त्याच्यामुळं संध्याकाळची लाईट जरा थोडं अडचणीत असते, त्याच्यामुळं दिवसाची लाईन संध्याकाळी फक्त 10 वाजता असली तरी काय वाटत नाही, पण निम्म्या रातच्याला यायचं म्हणून एक भीती वाटते एवढ्या एवढ्या ज्वारीमध्ये. तर डुकरं सुद्धा माणसं भेटतात डुकराला, आणि बिबट्याला तर काय का सांगूच नका. त्यासाठी आम्ही पण तारा लावल्या तर बघा अशा. तर आता तारा बघू आपण लावलेल्या. ही पातळ पण ज्वारी असली का तर मोठे मोठे लुंग बनतात बरं का असं.
हम्म.
तर हे बघा तिथं अशा लावल्या तर तारा, ठीक आहे, हे लाकूड लावलंय आणि अशा तारा बसवल्या, तर ह्याच्यामुळे डुकरं मध्ये येत नाही. तर अशा बसवल्या दोनच थर लावलेत असं, पण ह्याच्यामुळे डुकरं मध्ये येत नाहीत लय मध्ये. मग झोपायली बघा कशी आली का नाही, नादच खुळा, एकच नंबर ज्वारी. चला तर मंडळी बाय. तर तुमच्या इकडे पण कशा निसवाल्यात खुरडा झालाय का हे मला नक्की कमेंट करून सांगा, आणि आमची ज्वारी पण कशी आली ती सांगा. तर बघा पाखरं लगेच ती उतरायला लागली खायला. चला.